तो जपमध्ये तो जपमध्ये बरोबर करतोय तो, आणि तू काही भिजावा येते का? थांब, मी त्या पोरले उठाडतो. रंगे, अरे पोरी उठ.
तुला नाही सांगितलं ना रे भाड खाऊ.
नाही तुम्हाला काय हसायला आलं तसं नाही, ते काहीतरी सल्ल्या सल्ल्यात जपेले आणि त्यांचा काय डाया बसेल नाही, त्यांच्या भानगडी चालू आहे. तू कुठे गेले? उठा, तिला उठाडतो. उठ रे.
रंगी आम्हाला मारतोय छू.
काय लाज? अरे हो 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 बिघडला लक्षा, तुझी मोठी भाऊ जाई, तुला काय लाज कसं वाटते रे?
अरे ओ बारास्ता पोट ना.
व तू पंधराच्या पोटची,
अरे ओ इजडा,
व तू इजडी बाई इजडी,
ओ छक्क्या, ओ राड बायल्या,
तुम्ही चक्की, तुम्ही बडवा बाईली.
काय करतो मला तू?
काय रे ओ बारास्ता पोट ना कोणता म्हणत रे तू? बायको ना भाड्या.
रंगी छू. नेमका राहतो रे तो मायचा.
तुला काय लाजगीच वाटते रे? अरे खरे भानगडी का बरं करतो रे?
काय
भानगडी का बरं करतोय? लाडा भानगडी का बरं करतोय?
काय
जिभू, तुले मी मारतोय का?
नाही.
तुले तुले हात लावणार नाही, तुले बोट लावणार नाही, तुले धक्का बी लावणार नाही, तुले हलावून हलावून मारून टाकीन मी.
हा मग मग काय करशील? अरे भानगडी का बरं करतोय ते सांग पहिले.
आम्हाला हिंग नाही.
कोणतं हिंग नाही तुले?
हा वाला निघ नाही.
कोणतं हिंग नाही तुले? वाला निघ नाही का? मग भानगडी करू नको. का रे, मायबाप आपल्या अजून बरे जिवंत आहे आणि तू म्हणतो अल्लग निघायचंय. चालेल, अल्लग निघ.
हा
पण एक काम कर, तुला नाही तुझे शिक्षण जास्त झालंय, तू त्या हाताने हिस्सा पाड.
हा
तू आता
सागवानी लाकूड मध्ये बांधकाम व्हायला दोन तासाची माडी आहे. हा दोन तालाची माडी आहे, घ्यायला घ्यायला जाशील.
सोनं विकत भेटीन,
सागवानी लाकूड भेटणार नाही भाऊ, लाकूड नाही भेटणार.
लाकूड नाही भेटणार, सागवानी लाकूड.
हा लाकूड भेटीन का?
हा
नाही भेटणार. हा
दोन ताली बंगला आहे.
हा
एक काम कर, आम्ही दोन्ही वरच्या तालात राहू आणि तुम्ही दोन्ही खालच्या तालात राहू.
का बा?
मी गावाचा पोलीस पाटील आहे, माझ्या घरी मोठमोठे पुढारी येतात.
चालते भाऊ चालते.
वरच्या तालात मी राहीन, खालच्या तालात तू राह. ओ शेंडी, मी राहीन वरच्या तालात, खालच्या तालात तू राह.
हा वरच्या तालात तू, खालच्या तालात मी.
हा मग काकू म्हणजे मी पुढारी ना, माझ्या घरी मोठमोठे पुढारी येतात.
का बा
मग नाही वरच्या तालात आम्ही राहू.
हा बस मी राहीन. नेमका राहायचो काय वा?
याला सांगते तर तू. ए ए हवा का करतो का रे?
मग तो का माणूस आहे का त्याला कावरे माणूस? मग काय म्हणू? मग माणूस नाही.
नानमाय नानमाय
हा का वा नानमाय?
कावा म्हणू नका, कावा नाही म्हणायचं, भाभी म्हण.
हा काय बाबी व वहिनी.
भाभी.
बरं ठीक आहे भाऊ.
हा
वरच्या तालात तुम्ही, खालच्या तालात आम्ही.
चालेल चालेल.
बरोबर?
हो मग हा
तू वरच्या तालात आहे ना, मी खालच्या तालात आहे.
माले पटलं तर मी खालच्या तालात राहीन.
नाहीतर
रात्री बाराच्या टायमाला मी आम्हाला ताल छिलगावून देईन.
अरे मग मा ताल राहीन का रे वरचा?
उचलन कोणाचे बी दाबाळ ठेव, मला काय करणं आहे.
बरोबर आहे. हो आपल्याला मारता घेणं. हो हो त्या वरच्या तालात तू राहे, खालच्या तालात आम्ही दोन्ही राहू.
चालेल.
आता काय राहिलं? वावर.
वावरात हिस्सा पाडणं.
बरोबर बरोबर आहे.
शंभर एकर कोरडाव जमीन आहे, शंभर एकर बागायती आहे, दोनशे एकर जमीन आहे ना.
हा बरोबर. हो
पन्नास एकर कोरडाव तू घे, पन्नास एकर कोरडाव मी घेतो.
चालेल
पन्नास एकर बागायती तू घे, पन्नास एकर बागायती मी घेतो.
चालेल.
इकडे बघ.
तू नेमकं बोलत जा ना. का
काय नेमल बोले हो बायकोना भाड्या, काय बोलत रे?
हा हो ना, नवऱ्याची भाडी.
हा
पन्नास एकर कोरडाव, पन्नास एकर कोरडाव, पन्नास एकर बागायती, पन्नास एकर बागायती मी.
हा
एक काम कर, ती वरची जी आंब्याची पट्टी आहे वरची, ती आंब्याची पट्टी मी घेणार नाही, पाणी चढत नाही तिथे.
काय? हा हा का बरं? मग मी काय करू?
ती खालची चिच्ची चिच्ची पट्टी आहे ना, मीच घेईन.
हा रिकाम नको बोलतो.
काय
खाल्ली पट्टी आहे मी लेसू,
नाही नाही, त्याचा पाणी चढत नाही वरली पट्टी मा.
वरली पट्टी नाही लिहावं मी काही.
नाही, ती खाल्ली पट्टी मी नेसतो चिचनी.
कशाले खाल्ली पट्टी लेशी ते?
खाल्ली पट्टी मा भस्कन पाणी निघी जास्त.
हा
मग अरे भाऊ
रिकाम नको चावळ जो,
काय म्हणजे काय सगळ्यातून आजमानवर चालली का?
रिकाम नको चावळ जो.
आहे काय खाल्ली चिचनी पट्टी मी लेसू.
अरे कोणी बी घाला ना बाबा,
हा
नाही नाही आता मी लेसू
हो हा रे भाभी
बरं, वर वरने आंबानी पट्टी म्हणे, पण दोनच आंबा लागतच नाही आता ते,
तुले. आम्ही काय करू मग?
कधी मी आंबे रे भाऊ
मग दोनच लागत.
दोन कस काय लागते?
त्या चीज मग केवढा गवत बी राहत तरी बी कितली भारी लागत.